नमस्कार मंडळी, तर स्वागत आहे GOPI KI TOPI YouTube चॅनलमध्ये. तर आज आपण असंच समोर आलो. समोर आलो म्हणजे आपला जो बिरदेव आहे, बिरदेव नावही पहा किती खतरनाक आहे. इतिहासच रचला गड्यानं. काय रचला? इतिहास. मेंढरे चारून चारून UPSC pass. वा रे बंदे, याले म्हणतात अभिमान करण्यासारखी गोष्ट. नाही तर असे तर लखपती करोडपती काही आहेत, हुशारही आहेत, पण पोरगा पहा किती साधा सुधा सरळ, पण त्याच्यातली जिद्द आणि चिकाटी याले करतो आपण सॅल्यूट, मुजरा. कारण त्यानं जे नेत्रदीपक यश मिळवलं ते त्याच्या स्वतःच्या मेहनतीच्या जिद्दीच्या भरोशावर. तो काही एसीत बसून त्यानं काही असे हे नसतील केले ना, रात्रंदिवस अभ्यास तर केला म्हणून पास झाला. UPSC तुम्हाला माहीत आहे, अच्छे अच्छे तिथे थंडी होते, पण बहादरानं त्याच्यातही 500 काही नंबर 21वा काय असं, पण नंबर गळ्यानं काटला, नाव कमावलं. आणि याले म्हणतात खरा कौतुकास्पद असणारा व्यक्ती. आणि बॅनर लावा आणि हे लावा आणि ते लावा असे तर काही आहेत, पण खरं मनातूनच माणसाच्या वाटलं पाहिजे की I am proud of you हा शब्द निघाला पाहिजे, तर तो खरंच या व्यक्तीसाठी शोभून दिसते की लेका परिस्थिती काय आणि काय कसं तू आणि कसं केलं असेल रे बा तू या. तर सगळ्या विद्यार्थ्यांसाठी एक गोष्ट खूप तुम्ही बघू शकता की या माणसानं जसं प्रयत्न केले, जसं यश मिळवलं, ते चांगल्या विद्यार्थ्यांसाठी लज्जास्पद आहे. तर मला असं वाटते, कारण माणसाची शरीर प्रकृती पहा, चेहरा पहा किती खास आहे एकदम. बिरदेव म्हणजे निरा देवासारखाच चेहरा आहे, मस्तकावर मस्त त्यानं काय त्याला चंदन लावलं की काय लावलं, त्याला लाल टिक्का आणि काय त्याचा फेटा, घोंगडी, हार. अरे बिरदेव, तुझं अभिनंदन करावं तेवढं कमीच आहे. तुझ्यापासून जे प्रेरणा घेतील ना, तर ते जीवनात यशस्वीच ठरतील, हे तुम्हाला सांगतो. तर मित्र, अशा लोकांपासून प्रेरणा घ्या की ज्यानं शून्यातून विश्व निर्माण केलं. जसं डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर याने दिव्याखाली अभ्यास करून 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 काय विश्वरत्न, भारतरत्न आहेत ते समजा. तर तसाच आपला बिरदेव आहे, बिरदेवलाही हा रत्न आहे ओरिजिनल. तर हा खरा विद्यार्थ्यांच्या गळ्यातील आयडल किंवा ताईत असायला पाहिजे. अशा व्यक्तीला जर आयडल मानलं तर नक्कीच माणूस पुढे जाते, यात काही शंका नाही. तर चला मित्रांनो, आपण त्यांना भविष्यासाठी शुभेच्छा देऊ आणि खरं म्हणजे कौतुक तर आहेच आहे, पण अशा विद्यार्थ्यांसाठी सरकारनं विशेष लक्ष द्यावं आणि त्याची विशेष काळजी घ्यावं. खरंच गड्या बा वीरदेव, सलाम, नमस्कार, जय जवान, जय किसान. असाच पुढे जाय. पण तुला एवढं सांगतो की फक्त जे गरीब सामान्य कुटुंबातले मुलं असतील त्याच्या इकडे लक्ष द्यायचं बाबा, कारण तेही असतात तरी हिरे पण दबून जातात कधी कधी. तर तुम्ही बिरदेव दादा त्यांच्याकडे लक्ष द्या आणि तेले तुमच्यासारखं बनवा. तर धन्यवाद मित्र हो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय जवान, जय किसान.